सोळा तारखेला पावसाचं प्रमाण कमी दाखवलं जात आहे. सतरा तारखेला पावसाचं प्रमाण कमी आहे. अठरा तारखेला पावसाचं प्रमाण कमी आहे. एकोणीस तारखेला पुन्हा पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात पावसाचा प्रभाव सुरू होईल. वीस तारखेपासून पश्चिम महाराष्ट्र, कोकण, दक्षिण कोकण, खास करून मराठवाडा दक्षिण भागात पाऊस वाढेल, कारण या दरम्यान अरबी समुद्रात एक वादळी सिस्टम विकसित होण्याची शक्यता आहे. एकवीस तारखेला महाराष्ट्रात पावसाचा जोर असणार आहे, कारण अरबी समुद्रात एक वादळी परिस्थिती तीव्र होण्याची शक्यता आहे. बावीसला ही वादळी सिस्टम थोडी विरुद्ध दिशेने सरकण्याची शक्यता आहे, परंतु तरी देखील कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्रात पावसाचा अंदाज आहे. आज तुलनेत तेवीस तारखेला पावसाचं प्रमाण महाराष्ट्रात अधिक दाखवलं जात आहे. यामध्ये संपूर्ण मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, कोकण असं हे वातावरण आहे. त्यामुळे कालपर्यंत तेवीस तारखेला पाऊस कमी दाखवला जात होता. या मॉडेलने मात्र चोवीस तारखेला पावसाचं प्रमाण कमी दाखवलेलं आहे. पंचवीस तारखेला देखील पावसाचं वातावरण कमी दाखवण्यात आलेलं आहे ई सी एम डब्ल्यू मॉडेलनुसार. सव्वीसला देखील वातावरण कमी दाखवण्यात आलंय. सत्तावीस तारखेचा जो काही वादळी प्रणाली विकसित होण्याची शक्यता बंगालच्या उपसागरातील कायम आहे. आपण अठ्ठावीस तारखेला बघतो की एक वादळी सिस्टम बंगालच्या उपसागरात बनणार हे आता जवळपास निश्चित होत चाललंय. परंतु एक लक्षात ठेवा, हे अंदाज खूप पुढचे आहेत, पण त्यामुळे या अंदाजात बदल होत असतो. एकोणीस तारखेपर्यंत तसा महाराष्ट्रामध्ये पाऊस कमी होणार आहे. केवळ सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर या भागात थोडंफार पावसाचे वातावरण राहील. त्यामुळे आता पुढे लगेचच पावसाचे वातावरण असणार नाही. मात्र आपण वीस तारखेपासून चोवीस तारखेपर्यंत पुढचा अंदाज बघितला तर मात्र महाराष्ट्रामध्ये हा दिवाळीचा काळ आहे आणि अगदी नाशिक, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, जालना, वाशिम, हिंगोली किंवा अगदी चंद्रपूर, गडचिरोली, नांदेड, परभणी, बीड, अहिल्यानगर, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, पुणे, सातारा, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या सगळ्या भागात पावसाचा अंदाज आहे. आणि यात पावसाचा जोर कुठे राहणार आहे तर सोलापूरमध्ये राहणार आहे, लातूरमध्ये राहणार आहे, बीडमध्ये राहणार आहे, अहिल्यानगरला राहणार आहे, पुणे, सातारा, सांगली भागामध्ये राहणार आहे. कारण आता आपण असा अनुभव घेतला की हलकं वातावरण आपल्याला आज दाखवण्यात आलेलं होतं, मात्र आपल्याला त्या वातावरणात इतका चांगला पाऊस झाला आहे, तर त्यामुळे हे पुढचं वातावरण हे अधिक पाऊस देऊन जाईल असं दिसतंय. मात्र आपण जर पंचवीस तारखेपासून एकोणतीस तारखेपर्यंतचा एकदम त्याच्याही पुढचा अंदाज बघितला तर मात्र आपल्याला एक वादळी परिस्थिती बंगालच्या उपसागरात बनताना दिसते. उद्या मात्र पालघर आणि ठाणे जिल्ह्यात, मुंबईसह आणि पुणे जिल्ह्याच्या पश्चिम भागात केवळ पावसाचा अंदाज दिलेला आहे.
सतराला काही फारसा पावसाळी अंदाज नाहीये. अठरालाही विशेष पावसाळी वातावरण नाही. एकोणीस तारखेपासून पुन्हा वातावरण बदलेल. त्यामध्ये लातूर, सोलापूर, धाराशिव, सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये पावसाचा अंदाज राहणार आहे. हे पावसाचं प्रमाण आपल्याला अगदी पालघर, मुंबईपर्यंत किंवा अहिल्यानगर, बीड, लातूर, नांदेड, परभणी, त्यानंतर धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सातारा, पुण्याच्या भागामध्ये पाऊस असणार आहे. एकवीस तारखेला दुपारनंतर हे वातावरण जवळपास नाशिक जिल्ह्यामध्ये, बुलढाणामध्ये, जा जालना, छत्रपती संभाजीनगरमध्ये, अगदी गडचिरोली, चंद्रपूर, नांदेड, परभणी, बीड, अहिल्यानगर, लातूर, धाराशिव, सोलापूर या विभागात जोरदार पाऊस देईल. बावीस तारखेला देखील याच विभागात पावसाचं प्रमाण असणार आहे. मात्र सातारा, सांगली, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये सुद्धा पावसाचं प्रमाण वाढेल. अहिल्यानगर, बीड, लातूर, धाराशिव, पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, नांदेड, अगदी यवतमाळपर्यंत पावसाचा अंदाज वाढतोय. रात्री उशिरा थोडं सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये पावसाचं प्रमाण अधिक असण्याची शक्यता आहे बावीस तारखेला. यापूर्वी तेवीस तारखेला फारसं वातावरण नव्हतं, परंतु यावेळेस मात्र पावसाचं वातावरण वाढतंय. म्हणजे जवळपास पूर्व विदर्भासहित मराठवाड्याचा बहुतांश भाग आणि मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकणात देखील पावसाचा अंदाज आहे. केवळ उत्तर महाराष्ट्रातून वगळला जातोय आणि पश्चिम विदर्भातील काही जिल्हे. चोवीसला तसा याचा जोर कमी होईल. आता बघा, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस फारसं पावसाळी वातावरण महाराष्ट्रामध्ये असणार नाही. अगदी पंचवीस तारखेपासूनच प्रभाव कमी होणार आहे. मात्र आपण एक धावता अंदाज वादळी परिस्थितीचा बघूयात सव्वीस तारखेपासून, कारण दोन्ही समुद्रामध्ये वादळी परिस्थिती आहे. त्यामुळे अरबी समुद्रातील वारे हे बंगालच्या उपसागराकडे जाऊ शकणार नाहीत. त्यामुळे दोन्ही समुद्रातील वारे त्या त्या सिस्टमच्या भोवती फिरणार आहेत. दोन्हीपैकी एक सिस्टम जेव्हा कमजोर होईल तेव्हा ते वारे सशक्त सिस्टमकडे किंवा प्रणालीकडे सरकतील. त्यामुळे आपण बघतो की सगळ्यात सशक्त अशा प्रकारची प्रणाली ही बंगालच्या उपसागरातील तयार होण्याची शक्यता आहे. आणि अठ्ठावीस तारखेला अरबी समुद्रातील प्रणाली थोडी कमजोर होताना आपल्याला बघायला मिळते आणि अठ्ठावीस तारखेलाच तीव्र अशा प्रकारची हवामान प्रणाली आपल्याला बंगालच्या उपसागरातून भूभागावर सरकताना दिसते. आता ही भूभागावर सरकून महाराष्ट्रावर जाण्याच्या दृष्टीने पूर्णतः वातावरण तयार होते. अगदी मराठवाड्यावर हे संकट जाण्याची शक्यता आहे. आपण काल हे वातावरण या मार्गे जाण्याचा अंदाज व्यक्त करत होतो.
तर आता त्याचा दायरा वाढलेला आहे. महाराष्ट्राचा बराच भाग ते घेऊ शकतं, अगदी नाशिकपर्यंत देखील त्याचा प्रभाव जाऊ शकतो. त्यामुळे आता महाराष्ट्राच्या मध्यावरून ही सिस्टम जर जाणार असेल तर खूप दक्षता घेण्याची गरज आहे, कारण ही सिस्टम तशी एवढी सहज नाही आहे. कारण आपण बघतो की अगदी मराठवाड्याचे सर्व जिल्हे घेत ही जर सिस्टम पुढे सरकली तर पुन्हा एकदा अतिवृष्टी महाराष्ट्रामध्ये बघायला मिळेल आणि पुन्हा एकदा नद्यांमधून पाण्याचा विसर्ग केल्यामुळे पुराची परिस्थिती देखील निर्माण होऊ शकते. त्यामुळे आपल्याला खरं म्हणजे या डिप्रेशनचं खूप काळजी घ्यावी लागणार आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.